की तुम्ही आणि दानवे एकमेकांना एकदम विरोध करता, टीका करता, मात्र तुम्ही एकाच प्लेटमध्ये आज ड्रायफ्रूट खात होते.
नाही हवा, विकासाच्या कामात आम्ही एकत्र आहे.
हं.
राजकीय ज्यावेळेस विषय येतात त्यावेळेस आम्ही अलग अलग आहे. पण ज्यावेळेस आज एवढं मोठं आज शहराला पाणी सव्वीसशे एम एल डी पाणी मिळू राहिलं आणि ह्या उद्घाटनासाठी मला वाटतं मुख्यमंत्री यांनी वेळ दिला आणि ह्या कामासाठी, विकासाच्या कामासाठी आम्ही एकत्र आहे.
ते त्यांचं असं म्हण त्यांना फार काय गोड लागले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, गोड नाही, पाणी सगळ्यालाच लागतं.
नाही नाही, ड्रायफ्रूट गोड नाही लागले तुमच्या.
नाही नाही, ते ड्रायफ्रूट त्यांना विचारा कसं लागलं.
ते- ते- तेच म्हणतात फार काय चांगले गोड नाही लागले.
ते म्हटले गोड नाही लागलंय, खाल्लं मी पण गोड नव्हतं एवढं.
जर गोड नसतं लागलं तर खाल्लंच नसतं. सगळं गोड लागलं त्यांना.
बरं, जाता जाता असंही म्हणून गेले की उद्घाटनाचं फक्त नाटक केलं म्हणे, एक महिना काय चार महिने पाणी येत नाहीत म्हणे.
पण ते आता
नाही नाही, नाटक वगैरे नाही, त्यांना त्यांचं काम बजावं लागत, कारण विरोधी पक्ष नेते त्यांना जर त्यांचं काम नाही बजावलं तर विरोधी पक्ष नेतेपद काय कामाचं?
विरोधात.
ते ड्रायफ्रूट अजून पुढे गोड लागतील का? कारण संपत आलाय कार्यकाळ त्यांचा.
नाही नाही, ड्राय बाबा ड्रायफ्रूट हे नेहमीच चांगलं असतं, पुढं सुद्धा गोड लागणार आहे, त्याच्यात काही अडचण नाही.
मिळून खायला पाहिजे का?
सगळ्यांनी मिळून खाल्लं पाहिजे.
धन्यवाद.